इकडे मराठा आरक्षणाचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असताना आता अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात हस्तक्षेप याचिका दाखल करण्यात आली आहे. जातीच्या आधारावर आरक्षण देण्यास विरोध करण्यासाठी ही याचिका दाखल करण्यात आल्याचं आनंद दवे यांनी म्हटलंय. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, आनंद दवेंचा आक्षेप नेमकं काय आहे, कोणत्या मुद्द्यांच्या आधारे त्यांनी याचिका दाखल केली आहे?
आपण त्यांनाच विचारूयात. ज्ञानदा, एका बाजूला मराठा आरक्षणाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात आहे, अशा वेळी तुम्ही या आरक्षणाला विरोध का करता आहात?
एक लक्षात घ्या, सर्वप्रथम आमची खूप जुनी आणि आधीपासूनची भूमिका आणि मागणी आहे. आम्ही कोण कोणाच्याही व्यक्तिगत किंवा सामाजिक असं आरक्षणाला विरोध न करता आमचा सर्वांच्या जातीय आरक्षणालाच विरोध आहे. तो आधीपासून आम्ही मांडत आलेलो. आता जेव्हा प्रश्न सुप्रीम कोर्टात गेलेला आहे तेव्हा रस्त्यावर आंदोलन उपोषण करून काही करण्यापेक्षा सुप्रीम कोर्टातच आपलं म्हणणं मांडण्यात यावं अशी विनंती आम्ही काल सुप्रीम कोर्टाला आमच्या याचिकेद्वारे केलेली आहे.
नाही, तुम्ही म्हणतात की तुम्ही कोणत्या समाजाच्या किंवा घटकांच्या विरोधात नाहीत, एकूण जातीवरती आरक्षण जे आहे ते बंद व्हावं असं तुमचं म्हणणं आहे, परंतु आता जे तुम्ही इंटरव्हेन्शन केलेलं आहे ते मराठा आरक्षणाला विरोध करणारच आहे ना, कारण प्रकरण तर मराठा आरक्षणाच्या संबंधितच आहे न्यायालयामध्ये.
मराठा आरक्षणाला विरोध नाही, आमचा सर्वसकट सगळ्यांच्या जातीय आरक्षणाला विरोध आहे. हे प्रकरण चालू असताना आमचं म्हणणं, आमची भूमिका समजून घ्यावी यासाठी ज्याला आपण चंचू चंचू प्रवेश असं म्हणतो त्या माध्यमातून आम्हाला जावं लागलं. आमचा सरसकट कोणत्याही समाजाच्या जातीय आरक्षणाला विरोध आहे. आरक्षण हे केवळ आणि केवळ आर्थिक असावं ही आमची भूमिका पहिल्यापासून आहे, त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत.
नाही, मग त्यासाठी तुम्हाला एक वेगळी याचिका करता आली असती, पण मराठा आरक्षणासंबंधित पुन्हा जेव्हा सुनावणी सुरू होईल तेव्हा तुम्हाला तुमचं म्हणणं त्या ठिकाणी मांडायचं, तशी विनंती तुम्ही या याचिकेमार्फत न्यायालयाला केलेली आहे. त्यामुळे माझा प्रश्न हाच आहे की तुम्हाला एक वेगळी याचिका करता आली असती, तुम्ही या मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्येच का तुम्ही इंटरव्हेन्शन करायला पाहतात?
हा विषय आता चालू असून त्याला आता लवकरात लवकर वेळ सुद्धा मिळणार आहे. आमचं सुद्धा लवकर म्हणणं ऐकून घेतलं जाईल असं आमच्या वकिलांच्या समितीचं म्हणणं होतं. जर वेगळी याचिका दाखल करणं, त्याला जो वेळ जाईल सगळा, तो वेळ देणं आता समाजाला सुद्धा परवडणार नाही असं आमचं मत ठरलं. त्या अनुषंगाने याच्यामध्येच आमचं म्हणणं, भूमिका आमची मांडू आणि आमच्या भूमिकेशी आम्ही आजही ठाम आहोत. जातीय आरक्षण नसावं, आर्थिक आरक्षणच असावं.
नाही, पण या प्रश्नावरती महाराष्ट्रामध्ये इतक्या सगळ्या घडामोडी होत आहेत, प्रकरण इतकं संवेदनशील आहे, महाराष्ट्रातील एमपीएससीची परीक्षा देखील यामुळे पुढे ढकलावी लागलेली आहे, हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि असं असताना तुम्ही त्यामध्ये आणखी जर इंटरव्हेन्शन केलं तर या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागू शकतो, हाही धोका आहे.
बिलकुल नाही, आमची भूमिका आधीपासून वेगळी. आम्ही परीक्षा वगैरे कोणत्याही विषयाला हातच घालत नाहीये. जर आधीपासून आमची भूमिका मान्य मान्य करण्यात आलेली असती की आर्थिक आरक्षण असावं, त्या कोणत्याही समस्या तयारच झाल्या नव्हत्या, झाल्या नसत्या. तुम्ही लक्षात घ्या, आधी मराठा समाजाची सुद्धा भूमिका हीच होती की आरक्षण हे केवळ आर्थिक असावं. पण जेव्हा लक्षात आलं की अनेक वर्षांच्या लढ्यानंतर सुद्धा आरक्षण काढलं जाऊ शकत नाही किंवा ते थांबवता येणार नाही, त्यानंतर मराठा समाजाने ठरवलं की आम्हाला सुद्धा आरक्षण द्यावं. मग ते ओबीसी वगैरे प्रकरण सुरू झाली. त्यामुळे आर्थिक आरक्षण हा एकमेव मुद्दा असावा ह्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत.
तर आनंद दवेंचं म्हणणं आहे की एकूण आरक्षणाला जाती आधारित त्यांचा विरोध आहे, फक्त मराठा आरक्षणाला विरोध नाही. मात्र त्यांची जी याचिका आहे ती मराठा आरक्षणाच्या संबंधी जी सुनावणी होणार आहे त्यामध्ये इंटरव्हेन्शन करणारी आहे.
हो मंदार, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आणि प्रतिक्रियेबद्दल.
ज्ञानदा.